स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत ठाणे महानगरपालिका हद्दीतील नौपाडा, कोपडी, वागळे, उथळसर प्रभाग समिती येथे व्यापक स्वरूपामध्ये सार्वजनिक शौचालय टॉयलेट डीप क्लिनिंग ड्राईव्ह मोहीम राबवण्यात आली. आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या सूचनेनुसार ही स्वच्छता मोहीम सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू असल्याचं घनकचरा विभागाचे उपायुक्त मधुकर बोडके यांनी सांगितलंय. ही स्वच्छता मोहीम सकाळी दहा वाजता सुरू होऊन सायंकाळी सहा वाजेपर्यंत राबवण्यात आली. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या सार्वजनिक शौचालयाची सखोल स्वच्छता, निर्जंतुकीकरण व परिसर सौंदर्यीकरण हा या मोहिमेचा मुख्य उद्देश होता. या अभियानांतर्गत नौपाडा कोपडी या अभियानांतर्गत नौपाडा, कोपरी, वागळे, उथळसर प्रभाग समितीतील प्रत्येक सुलभ शौचालय अशा एकूण पंच्याहत्तर सार्वजनिक शौचालये व त्यांचा परिसर सखोलपणे स्वच्छ करण्यात आला आहे. शौचालय परिसरातील दुर्गंधी, कचरा, साचलेली माती, डाग पूर्णतः काढून टाकण्यात आले. स्वच्छतेनंतर फायलेरिया विभागामार्फत सर्व शौचालय व परिसर जंतुनाशक फवारणी करण्यात आली. तसेच स्वच्छतेदरम्यान डांबर गोळी, air freshener, phenyl acid, bleaching powder इत्यादी साहित्याचा वापर करून शौचालय निर्जंतुक, स्वच्छ व वापरास योग्य करण्यात आली आहेत.